आताची महत्त्वाची बातमी. रायगडचे पालकमंत्री असलेले आदित्य तटकरे यांच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली असून त्या ठिकाणी भरत शेठ गोगावले यांच्या समर्थकांनी कालपासूनच त्या ठिकाणी आक्रमक भूमिका घेतली आहे. तर दुसरे असलेले नाशिकचे पालकमंत्री श्री गिरीश महाजन यांच्या पालकमंत्रीपदाला सुद्धा स्थगिती देण्यात आली आहे. तर या सर्व राजकारणामागं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लक्ष घातल्याचं आता समोर आलं आहे. एकंदर महाराष्ट्रामध्ये जालना लोकसभेचे नेते यांनासुद्धा आता मंत्रिपद पाहिजे आहे, कारण त्यांचे समर्थक राज्यभरात आहे. अनेक राज्यमंत्री, अनेक कॅबिनेट मंत्री हे महायुती सरकारमध्ये आहे आणि या सरकारमध्ये त्यांच्या प्रचंड ताकद वाढलेली आहे. 12 ते 13 मंत्री हे कोल्हे पाटलाचे राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री आहे. त्याच्यामुळं मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री असलेले अजितदादा पवार या मान्यवर नेत्यांना सुद्धा संतोष कोल्हे पाटील यांचं राजकीय वजन हे महाराष्ट्राच्या राजकारणात खूप आहे, कारण ते एका टायमाला महाविकास आघाडीचे नेते होते. पण मात्र जेव्हा ते महायुतीत आल्यामुळे जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांच्या जिल्ह्यातील श्री अर्जुन खोतकर असतील, बबनराव लोणीकर असेल, नारायण कुचे असेल, संतोष दानवे असेल, हे चारीचे चारी उमेदवार लाखोचे मतं घेऊन विजयी झाले आहेत. एक प्रकारे जालना लोकसभेमधीलच अर्जुन खोतकर यांना 1 लाखाच्या वर मतदान भेटलेलं आहे. खरं म्हटलं तर 1,04,000च्या आसपास त्यांना मतदान भेटलेलं आहे. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खोतकर यांना फक्त 65,000च्या आसपास मतदान होतं, म्हणजे जवळपास 55,000ची मताची जी आघाडी भेटलेली ही जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे यांचेच एक प्रमाण म्हणावं लागेल की जे शहर आणि ग्रामीणमध्ये त्यांनी सातत्याने काम केलेलं आहे. वास्तविक बघता खोतकर साहेबांनासुद्धा कोल्हे पाटलाची ताकद आहे हे मान्य केलं आहे. स्वराज्याचा बुलंद आवाज टीव्ही बुलंदसेना यूट्यूबवर लाईक करा. संतोष कोल्हे पाटील आता केंद्रात मंत्रिपद घेतात का किंवा महाराष्ट्रात घेतात, पण मात्र ते मंत्री होणार आहे ही मात्र बातमी सत्य आहे. आणि पालकमंत्री आता सध्या पंकजा मुंडे नव्याने झालेल्या त्या आज नागपुरात आहे. ते म्हणाले की मी जालन्यात गेल्यावर वरिष्ठ नेत्यांचं मार्गदर्शन घेईन. धन्यवाद.